और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महानगरपालिकेसाठी पंतप्रधान आवास योजना माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेली आहे. ही योजना या उल्हासनगर शहरामध्ये होण्यासाठी गेल्या तीन ते चार वर्षापासून सतत खासदार साहेबांचे प्रयत्न सुरू होते आणि ह्या प्रयत्नातून काल ही योजना मंजूर झालेली, या योजनेला मंजुरी मिळाली. या योजनेमार्फत तब्बल तीन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर घरांचं बांधकाम करण्यात येणार आहे आणि त्यासाठी लागणारा खर्च आहे सातशे तेवीस कोटी अकरा लाख अडोतीस हजार रुपये इतका खर्च लागणार आहे. आणि ह्या खर्चाची आणि ह्या सदनिकेची निविदा काढण्याचा प्रकल्प सुरू झालेला आहे. आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी गेल्या तीन ते चार वर्षापासून त्या काळचे आमचे नगरसेवक असलेले त्यांच्या प्रभागामध्ये म्हणजे व्ही टी सी बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुलच्या समोर असलेली जागा, त्या जागेमध्ये हा प्रकल्प होणार आहे. दुसरा प्रकल्प प्रेमनगर टेकडीवर होणार आहे. तिथे शिवसेनेचे नगरसेवक, इथे शिवसेनेचे नगरसेवक, त्यांच्या माध्यमातून ही योजना सुरू झाली आणि या योजनेचं सुरुवात करायला सुरुवात झाली आणि त्या नगरसेवकांनी प्रयत्न केले, खासदार साहेबांपर्यंत गेले, खासदार साहेबांनी या निविदा मंजूर करण्यासाठी, ही योजना मंजूर करण्यासाठी प्रयत्न केले. काल ती योजना मंजूर झाली. त्यानंतर कोणीतरी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं, मैंने ऐसा किया, मैंने वैसा किया, फिर हमको ऐसा बोला और उसने वैसा बोला. परंतु असं काही नाही, त्यांना ह्यामधली काडीचीही माहिती नाही, कुठल्याही योजना कशी आहे, का आहे, कुठे राबवणार आहे, किती घरांची योजना आहे, किती पैसे खर्च येणार आहे, याची कुठलीही कल्पना त्यांना असावी असं मला वाटत नाही. परंतु या कामासाठी महापालिकेच्या वतीनं केदार नावाचा कन्सल्टंट काम करतोय. त्यांनी अजून आजपर्यंत त्यांनीच हे काम केलंय आणि ती योजना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यासाठी करावं लागणारे प्रयत्न, त्या जागेवर जाऊन त्याचं सर्व सर्वे करणं, त्या जागेचं प्रॉपर्टी कार्ड आपल्या महापालिकेच्या नावाने करून घेणं, महापालिकेच्या नावाने झाल्यानंतर त्या जागेमध्ये किती जागा आहे, किती क्षेत्रफळ आहे, किती जागा बाधित, कोणाची घरं बाधित होतात का, याचा सगळं सर्वे केला. त्या सर्वेनंतर ही योजना पुढे सरकली, ती मंत्रालयापर्यंत स्टेप बाय स्टेप गेली आणि ती गेल्यावर त्या योजनेला काल निविदाला मंजुरी मिळाली. परंतु हे सगळं करत असताना, ही प्रोसिजर करत असताना ज्यांनी प्रयत्न केले त्यांनी प्रयत्न केले, त्यांचं कुठेही नाव न घेता आपण आम्ही केलं आम्ही केलं असं दाखवण्याचा प्रयत्न केला, तो केविलवाला केविलवाणी प्रयत्न होता असं मला वाटतंय.
मंत्री का ये सब कुछ जिक्र किया, लेकिन यह कल पत्रकार परिषद आमदार कुमार आयलानी ने बताया कि उनके प्रयासों से हो रहा है, बीजेपी के प्रयासों से हो रहा है, लेकिन आप बता रहे हो कि खासदार श्रीकांत शिंदे के प्रयासों से हुआ है, तो आखिर हकीकत है क्या?
नहीं, हकीकत ऐसी है, उनका जो प्रेस नोट जिसने लिया उनकी परिस्थिति ऐसी है, फुकट का चंदन घस मेरे नंदन, ऐसी परिस्थिति उनकी है. उन्होंने ये जो प्रेस नोट देने के बाद में जो भी प्रेस नोट दिए उसमें उनको जानकारी कुछ भी नहीं है. ये जो प्र, प्रकल्प होने वाला है, पंतप्रधान आवास योजना का जो प्रकल्प होने वाला है वो प्रकल्प है संतोष नगर. वो संतोष नगर का एरिया जो है विधानसभा आती है सुलभाताई गायकवाड़ जो हमारे एम एल ए है उनकी आती है. दूसरा जो प्रकल्प होने वाला है प्रेमनगर टेकड़ी, वो एरिया आता है, विधानसभा आती है बालाजी केनिकर जो हमारे आमदार है. वो दोनों प्रकल्प के लिए उन्होंने कुछ कोशिश की होगी और उन्होंने बोला होगा तो हम समझ जाते थे, लेकिन जिसको मालूम नहीं कुछ नहीं, जब हमारी प्रेस नोट आई, खासदार साहब ने लोकसभा मतदार संघ में साढ़े तीन बजे खासदार साहब कार्य के कार्यालय से प्रेस नोट आई, वो प्रेस नोट देख के बाद में अपन पत्रकार परिषद लेते हैं और अपना जो हमने काम किया काम किया ऐसा बताने की कोशिश करते हैं. तो ये मैंने जैसा पहले बताया, फुकट का चंदन घिस मेरे नंदन, वैसा वो किया हुआ कोशिश है, ऐसा मुझे लगता है.
तो क्या उल्हासनगर के जो आमदार है वो श्रेय ले रहे हैं बिना उनके विधानसभा के भी?
नहीं, बराबर ना, उनकी विधानसभा आती नहीं और वो उल्हासनगर के आमदार है तो ठीक है ना, हम भी बोलते हैं उल्हासनगर के आमदार है, लेकिन जो किया हुआ काम है उसका श्रेय उन्होंने लेना चाहिए, नहीं किया उसका श्रेय लेते वो गलत है, ऐसा मुझे लगता है.
चुनाव को लेकर यह सब कुछ किया जा रहा है, आपको ऐसा लगता है?
वो हो सकता है चुनाव आने के बाद में लोगों को याद आती, मैंने ये किया, मैंने वो किया, मैंने वो किया, तो ये सब ऐसा हो सकता है चुनाव के लिए करते हुए.
या यापूर्वी पण इथं बीएससीपीचा प्रकल्प आला होता, राहुल नगर सरस्वती नगर मध्ये बनणार होता, तर त्यावेळी तो पूर्ण तिथं प्रधानमंत्री आवास योजना आणण्याबद्दल आमदारांनी का प्रयत्न केले नाही?
बरोबर आहे ना, त्यांनी तिथे पंतप्रधान योजना आवास योजना आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. पंतप्रधान आवास योजना तिथेही चांगली होऊ शकते. आपल्याकडे सातशे पाच सारखी जागा होती, ती जागा अजून आपल्याकडे आहे, गार्डन बनलेलं आहे, अशा ठिकाणी पंतप्रधान आवास योजना आणल्या पाहिजेत. पण तिथे न आणता कुठेतरी कोणी काम केलं आणि कोणीतरी ते प्रयत्न केले त्या योजना आणायचं, त्याचं श्रेय लाटण्याचा प्रकार त्यांच्याकडनं सुरू आहे.
मध्ये पण एक अम्ब्रोसिया हॉटेलच्या मागे एक मोठा प्लॉट आहे, तर तिथं अशी योजना आणण्यासाठी.
प्रयत्न करणार का?
पण मी करतो स्वतः प्रयत्न. त्या तिथे त्यांनी ती योजना आणण्यासाठी, पंतप्रधान आवास योजना आणण्यासाठी आमदार महोदयांनी प्रयत्न केले पाहिजेत. मी त्यांच्या बरोबर आहे, त्यांना लागणारी मदत मी सर्व करेन आणि आमच्या इथल्या लोकांना, आमच्या माझ्या प्रभागात राहणाऱ्या लोकांना त्याचा फायदा मिळणार आहे म्हणून मी नक्की प्रयत्न करेल. आमदार महोदयांनी त्यासाठी सगळे पत्रव्यवहार केले पाहिजेत अशी माझी त्यांना विनंती आहे.
त्या एक दोन तीन मध्ये अशा योजना काय येत नाही? आमदार स्वतः बिल्डर आहेत म्हणून.
नाही, असं काय नाही, मला काय ते माहिती नाही ते बिल्डर आहेत का. ते एक चांगले बिझनेसमन आहेत आणि ते बिझनेसमॅन मध्ये जास्त लक्ष देतात आणि त्यांचा बिझनेसला मध्ये जास्त प्राधान्य आहे आणि ते योजना त्यांनी आणावी एक दोन तीन मध्ये अशी माझी त्यांच्याकडे मागणी आहे.
एक तरफ आप केंद्र की सरकार में आप सहभागी हो, राज्य की सरकार में आप सहभागी हो, लेकिन उल्हासनगर के अंदर आपके ऐसे आरोप प्रत्यारोप, श्रेय लेने की राजनीति लग रही है।
नहीं, हम केंद्र में आज भी सत्ता में है, राज्य में आज भी सत्ता में है और हमारे को हमारे पार्टी के मुख्य नेता उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब जो भी आदेश देंगे उसका हम पालन करेंगे. उन्होंने कहा युति के साथ इलेक्शन लड़ो, युति में काम करो, तो हम युति में काम करेंगे, इलेक्शन भी युति में लड़ेंगे, महायुति में लड़ेंगे, महायुति का काम करेंगे. लेकिन कोई ऐसा गलत कुछ मैंने किया मैंने किया बताने की बात करता हो तो हमको भी बोलना जरूरी है, इसलिए हमने बोलने की कोशिश की है.
काल जर त्यांनी तुम्हाला पत्रकार परिषदेला बोलवलं असेल तर तुम्ही गेले असते का?
हा, युती महायुती म्हणून त्यांनी आम्हाला बोलून आम्हाला बरोबर घेऊन जर पत्रकार परिषद घेतली असतील, खासदार साहेबांनी, मी किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाने, शिवसेनेने, महायुतीने हे काम केलंय असं बोलण्याचा प्रयत्न त्यांनी केला असता तर आम्ही स्वतः त्यांच्याकडे गेलो असतो, त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सहभागी झालो असतो. लोकांपर्यंत ही योजना पोचली पाहिजे हा आमचा उद्देश आहे.
ये जो सब कार्य हो रहे हैं तो आप शहरवासियों को शिवसेना की तरफ से क्या संदेश देंगे?
नहीं, मैं मराठी में हमारे कहावत है, उघडा डोळे बघा नीट. तुम्हाला उदाहरण सांगतो की शाड ब्रिज जो आहे तो खासदार साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला आणि सेंट्रल पीडब्ल्यू डीच्या माध्यमातून ते काम होतंय. तिथे आमदार महोदय जाऊन सांगतात की असं झालं, आम्ही करतो, तुम्ही करतो, लवकर करा, पण खासदार साहेबांचं कुठेही नाव घेत नाही. त्यामुळे आम्हाला हे सांगावं लागतं लो जनतेला, उघडा डोळे बघा नीट. या शहरामध्ये एम एम आर डीच्या माध्यमातून जे काही रस्ते झाले, रिंग रूटचं काम चालू आहे, र-, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सुरू आहेत. अजून काही विकास प्रकल्प येणार आहेत ते पण डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या, अ, प्रयत्नातून येणार आहेत. आणि या उल्हासनगर शहरासाठी एम एम आर डीच्या माध्यमातून जवळजवळ एकशे चौदा कोटीचा निधी येणार आहे, तो मंजूर झाला आहे, तो लवकरच येणार आहे. त्यावेळेला पण मला वाटतं हे लोक सांगतील की हा निधी आम्ही आणला, पण एम एम आर डीचे मंत्री जे आहेत ते आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या प्रयत्नातून एम एम आर डीच्या माध्यमातून एकशे चौदा कोटी एवढा मोठा निधी या शहरामध्ये रस्ते सिमेंटी कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी येणार आहे. त्यावेळेला पण यांनी सांगू नये की आम्ही आणला, आम्ही केलं, तुम्ही केलं, अशी माझी इच्छा आहे. परंतु आमदार महोदयांना काम करायचंय तर आमचं छत्रपती शाहू महाराज उड्डाण पूल, त्याची परिस्थिती खराब आहे, तो फार जुना झाला आहे, त्याच्यावर पण चांगल्या प्रकारे काम करावं आणि त्यांनी ते काम करून दाखवावं अशी माझी त्यांच्याकडे मागणी आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.